गारगोटी सालपेवाडी मार्गावर ठेकेदाराने पुलाच्या दोन्ही बाजूचा रस्ता न केल्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास होत आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आले आहे. दोन वर्षापूर्वी या मार्गावर सोनाळीच्या ओढ्यावर पुलाचे बांधकाम करण्यात आले आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला पन्नास मीटर पक्का रस्ता करणे ठेकेदाराला बंधनकारक आहे. संबंधित ठेकेदाराने पुलाचे बांधकाम पूर्ण केले आहे, मात्र दोन्ही बाजूच्या रस्त्याचे काम अजून तरी केले नाही. या कच्च्या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या प्रकरणी पक्षाचे जिल्हा सरचिटणीस कृष्णा भारतीय यांनी गारगोटी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिले आहे. अर्धवट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा जनआंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.